भीमाशंकराचं दर्शन महाशिव आपला द्रावाणी सोमवारी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भीमाशंकराचं दर्शनाला आलोय इथं आल्यानंतर दर्शन झाल्यानंतर अभिषेक झाल्यानंतर एक मनाला समाधान वाटतं आणि ती वास्तू अशी आहे हे मंदिर असं आहे याच्यामध्ये एक वायब्रेशन आहे आणि ही प्राचीन वास्तू असल्यामुळे आज खऱ्या अर्थाने इथं आल्यानंतर इथं येण्याचं भाग्य सगळ्यांना आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना लाभतं मी भीमाशंकराचं दर्शन आज घेतलं आहे आणि त्याला प्रार्थना केली साकडं घातलं की राज्यातला माझा बळीराजा सुखी होऊ दे चांगला पाऊस होतो आहे चांगलं उदंड पीक येऊ हो दे बळीराजा सुखी समृद्धी होऊ दे आणि बळीराजाबरोबर महाराष्ट्रातली तमाम जनता जी आहे माझ्या माता भगिनी आहेत माझे ज्येष्ठ आहेत माझे भावंड आहेत सगळे सगळे प्रत्येक विभागातला प्रत्येक माणूस भीमाशंकराच्या आशीर्वादाने सुखी आणि समृद्ध होऊ दे त्याच्या आयुष्यामध्ये चांगले चा चे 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 दिवस येऊ दे त्याच्या जीवनामध्ये परिवर्तन येऊ दे आणि सुखाचे समाधानाचे आनंदाचे दिवस त्याच्या कुटुंबाने पाहिले पाहिजे अशा प्रकारची प्रार्थना मी भगवान शंकराकडे भीमाशंकराकडे केलेली आहे सर यावेळेस आपल्याला पाचव्या सोमवारी ही सी एम म्हणून अभिषेक झाल्याचा योग लाभला पुढच्या वर्षी श्रावण हा लाभ हे सर्व भीमाशंकराचा भी आशीर्वाद हे सर्व त्यांच्याकडे आहे आणि जनता जनार्दनाकडे आहे त्यामुळे मी माझं काम करत राहणार गेले दोन सव्वा दोन वर्ष या राज्याची सेवा करतोय या राज्याचा विकास आपण पाहतोय एकीकडे राज्याचा विकास होतोय हे राज्य आपलं प्रगत राज्य आहे महाराष्ट्र टॉप नंबर एकमध्ये मध्ये आलंय आणि आता बाकी कल्याणकारी योजना आपण केलेल्या आहेत म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसारख्या अनेक योजना युवा प्रशिक्षण योजना असेल मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना असेल शेतकऱ्यांना वीज बिल माफीची योजना असेल मुलींना मोफत उच्च शिक्षण म्हणजे डॉक्टर इंजिनियर वकील जे काय व्हायचं त्यासाठी आपण सरकार पूर्ण हे करतं म्हणजे एकीकडे कल्याणकारी योजना ज्येष्ठांसाठी योजना सर्व क्षेत्रातल्या सर्वांसाठी योजना एक कल्याणकारी योजना एकीकडे एक विकास आणि कल्याण याची सांगड घालण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे फक्त एवढंच आहे की भगवान भीमाशंकराने ताकद द्यावी आशीर्वाद द्यावा आणि असंच काम यापुढे देखील चालू ठेवण्यासाठी आरोग्यशक्ती आणि ऊर्जा आणि प्रेरणा द्यावी आज निवडणुकांचा विषय मी घेत नाही आणि यामध्ये आज फक्त दर्शनाचा विषय आहे माझ्या तमाम भगवान शंकराच्या भीमा शंकराच्या सगळ्यांना भक्तांना माझ्या हार्दिक शुभेच्छा आणि या सर्व भक्तांना चांगले दिवस येऊ दे काचे होते देखे देखे। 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 विकास समाधानाचे दिवस विकास निधीचं विकासाचं काम चालू आहे मात्र ते काम संथगतीने सुरू असल्याचं नेहमी आरंभ होतो हे काम करतच नाही आता मला पुजारी मंडळींनी देखील सांगितलंय की जे काही विकासाची कामं आहेत तेही होतील आणि ज्ञानमापी कुंड जे आहे ते देखील करण्याची मागणी केलेली आहे तिथं देखील भक्तांना त्याची सोय होईल सुविधा मिळेल इथं ज्या ज्या सुविधा भक्तांसाठी करता येतील तेवढं सरकार करेल कुठेही सरकार मागे पडणार नाही कमी पडणार नाही अरे सोबतच आहे धन्यवाद राष्ट्रपती राजवट राष्ट्रपती राजवट आज निवडणुकांचा विषय नाही आज विमा शंकराच्या दर्शनाचा विषय